तर असू द्या लक्ष, आपलेच काही prank call बघतात बरं का. तर ताईंनी ओळखल्यानंतर चहा प्यायला बोलवलेला आहे त्यांच्या हॉटेलवरती. तर आलोय राव हॉटेलमध्ये चहा प्यायला. घ्या किती तुम्ही?
मला थोडा देत आहे.
तुम्ही दरवर्षी येता का?
हा, प्रत्येक वर्षी वारी. तिकडं तुळजापूर साईडला आलो तर करा कॉल, नंबर नेतो मी. दर्शनाला देवीच्या येतात ताई.
हो, येतो ना. किती? व्हिडिओ छान असतात बरं का.
तर ताई बोला चार शब्द.
व्हिडिओ छान असते त्यांचे, व्हिडिओ बघत जावा.
धन्यवाद ताई, तर बघतातच बरं का व्हिडिओ. धन्यवाद, धन्यवाद.
चहाची सुद्धा क्वालिटी एक नंबर.
नंबर एक चहा बनवलेला आहे.
दरवर्षी असतं, येत जावा.
ते आपला रवी दादा कुणीकडे गेला?
ती गाडी बघायला.
तुम्ही गाडीवर आले का एसटीने आला?
मी एसटीनं आलो, पण फोर व्हीलर हाय आम्हाला. तर असू द्या लक्ष माऊली, आपली व्हिडिओ बघतात बरं का मित्र आपले पंढरपूरचे अतुल दादा. बोला चार शब्द, बोला दादा.
नमस्कार.
तर आपली व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटतं?
एकदम छान व्हिडिओ असतात, एकदम पाहण्यासारखे आहेत. म्हणजे नाही का, महिला मंडळ असो किंवा जेंट्स असो, सर्वांना पाहण्यासारखे आहेत, हसण्यासारखे व्हिडिओ असतात, मनोरंजनाचे व्हिडिओ असतात. सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा.
चलतंय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एका कलाकाराला याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे असतं? एक शबासकीची थाप भेटलं, तिथंच सर्व काही भेटलं. तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, जय हरी माऊली. जय हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आलतो बरं का इथं नदीवरती, आपले काही मित्र भेटलेले आहेत राव, फोटो वगैरे झालं, मस्त वाटलं भेटून. दादा, कुठल्या गावाहून आला होता?
तावशी. आम्ही तावशी गावावरून आलो.
तावशी म्हणल्यावर मला वाटतंय नंदा पटोळेचं गाव आहे का?
हा, हा, नंदा पाटोळे.
माझं पण नाव नंदूच आहे बरं का, पण तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका. चलतंय, चला.
जय माऊली.
नमस्कार माऊली, आलतो बरं का इथं चंद्रभागेच्या तीरी. तर आपले काही मित्र भेटलेले आहेत राव, आणि भेटून एकदम चांगलं वाटलं बरं का. फोटो वगैरे शूट केले. अजून त्यांचं अजून दर्शन झालं नाही, ते दर्शनाकडे जाणार आहे. तर दादा, बोला चार शब्द.
आम्ही केडगाववरून आलो, करमाळा तालुका.
तर करमाळा तालुक्यातून आहे ती बरं का त्यांनी. तर चला. तर आमचे रवी दादा कुणीकडे गेले बाबा? इकडं, इकडं. ती काय झाकून घेतली ती?
ते माय बरी म्हणा तुम्हाला.
रवी दादा कोण? रवी दादा हुडका. गेम्बलकडे लक्ष दिले का नाही तुम्ही?